मराठे बांधव यांच्यामध्ये वाद चालू झालेला आहे आणि एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी बदलत चाललेला आहे. त्याला एकमेव हा मनोज जरांगे आहे आणि याच्या पाठीमागे काही सुप्त शक्ती देखील या ठिकाणी त्याला त्यांनी आंतरवालीला या ठिकाणी आंदोलन चालू केल्यानंतर त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर प्रथमदर्शी आपल्याला देखील ती घटना काय घडली माहिती नव्हतं. दादा, आपण देखील पोलिसांनी लाठीचार्ज केला म्हणून आळेफाटा शहर बंद ठेवलं. का बंद ठेवलं? तर मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळावं. त्यांच्या समाजामधील देखील अजून खूप गरीब लोक आहेत, त्यांना सुद्धा आरक्षणापासून वंचित राहू नये. पाठीमागल्या काळात आदरणीय फडणवीस साहेबांनी ई डब्ल्यू एस मधून त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं, त्याचा सुद्धा लाभ ती मंडळी घेत आहेत. आता खरं तर आरक्षणाची बाजू मांडत असताना या ठिकाणी आपल्याला एक्क्याण्णव सालामध्ये समाजात यायला लागली, समाजकार्याच्या ह्याच्यात आपली लोक अग्रेसिव्ह भूमिका व्हायला लागली. म्हणून तर दादा मला असं वाटतं एक षडयंत्र रचलं गेलं आणि या मनोज जरांगेला उभं करून एवढा भला मोठा समाज ओबीसी मध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला जातोय असं मला वाटतंय. आज ओबीसी मध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती पहिले आहेत, त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण, अजून निम्मेच्या वर जातींना त्या आरक्षणाचा लाभ पण झालेला नाहीये. अशी परिस्थिती असताना हा मनोज जरांगे या ठिकाणी भूमिका मांडतोय, घेणार तर ओबीसीतूनच घेणार, आणि हे राज्य शासन त्याचे लाड पुरवाय निघालेले आहे. राज्य शासनाने मराठवाड्यात या ठिकाणी ओबीसीचे दाखले शोधण्यासाठी एक समिती स्थापन केली, शिंदे समिती. त्या ठिकाणी प्रथमतः ते मनोज जरांगेचं आंदोलन सोडवायला गेले, जे निवृत्त न्यायाधीश शिंदे आहेत, आणि या राज्य शा-, शासनाने मनोज जरांगेच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या. त्यानंतर प्रथम त्याच्या मागण्या झाल्यानंतर मान्य झाल्यानंतर त्याच्या मागण्या वाढतच चालल्या. प्रथम तो म्हटला कुणबींना या ठिकाणी आरक्षण भेटलं पाहिजे, कुणबीतून भेटलं पाहिजे. नंतर म्हणायला लागला सरसकट मराठ्यांना ओबीसी मध्ये घेतलं पाहिजे.
ती भूमिका मांडताना सरकारने त्याला थोडं मुंबईच्या दिशेने निघाला. वाशी या ठिकाणी गेल्यानंतर थोडी दादा प्रस्ताविक लांब होतोय, परंतु थोडं वाशी या ठिकाणी गेल्यानंतर सव्वीस जानेवारीला राष्ट्रीय सणाची संपूर्ण देशामध्ये सुट्टी असताना या राज्य सरकारने कुठल्याही मंत्र्यांना विश्वासात न घेता रात्रीचं तीन वाजता या मनोज जरांगेचे लाड पुरवण्यासाठी अध्यादेश काढला. तो अध्यादेश असा आहे की जर कुणी कुणबी असन आणि त्यांचे सगळे सोयरे, म्हणजे एखाद्या मराठा समाजामध्ये एखादी मुलगी लग्न होऊन गेल्यानंतर तिच्याकडे जर कुणबीचा दाखला असेल तर सगळे इकडचे मराठा समाजामधील त्यांचे सगळे सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं असा या राज्य शासनाने अध्यादेश काढला. जर असं झालं तर एवढा मोठा हा मराठा समाज जर सर्व ओबीसी मध्ये आला तर जे काही आज आपल्याला एकशे सत्तावीस टक्क्यात तीनशे चौऱ्याहत्तर जातींना सत्कोर एखादा घास आपल्या वाट्याला येतोय, तो घास या ठिकाणी ओबीसीला तो वाट्याला येणार नाहीत. तुमच्या आमची मुलं बाळं या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहतील. नाही म्हटलं तर दादा कुणबीच्या दाखल्यांच्या जोरावर ही लोक राजकारणात आपल्या जागांवर अतिक्रमणच करत आलेली आहेत. त्याची या ठिकाणी मी ज्वलंत उदाहरणं आहेत. थोडक्यात थोडक्यात मी सांगितलं तर आताच्या जुन्नर पंचायत समितीमध्ये ओबीसी आरक्षण असताना त्या ठिकाणी देखील ओपनचा कॅन्डिडेट कुणबीच्या दाखल्यावर या ठिकाणी सभापती झाला. दूध संघावर या ठिकाणी आपला ओबीसीचा कॅन्डिडेट वरुण भुजबळ उभा होता, त्या ठिकाणी देखील कुणबीच्या दाखल्यावर दूध संघावर डायरेक्टर झाले. आज तालुक्यामध्ये नाही म्हटलं तर एक दहा पंधरा सरपंच, आताच एक बेल्ल्याचं उदाहरण चार सहा महिन्यातलं कुणबीच्या दाखल्यावर त्या ठिकाणी सरपंच होतोय. आणि हे सगळं होत असताना पूर्वीच्या आपल्या लोकांनी वाडवडिलांनी सांगितलंय, बाळाओ काय कमावता आलं नाही तर कमवू नका, पण जे आहे ते गमवू नका. आणि ती गमावण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे आणि याला तुम्ही आम्ही सगळे जबाबदार आहोत. कारण त्याचं असं आहे का एवढा मोठा ओबीसी समाज जुन्नर तालुक्यात नाही म्हटलं तर या ठिकाणी गेल्या वेळेस दादा तुम्ही आमदारकीला उभा होता, आपला सत्तर ऐंशी हजार ओबीसी समाज आहे आणि आपण एवढा तालुक्यामध्ये आणि आपण एवढा समाज असताना आज ती लोक आपल्या ताटातलं मागतायत. ते आरक्षण मागताना आपण त्याला विरोध करत नाहीये, परंतु वेगळं घ्या म्हणतोय. ते आपल्या ताटातलं मागत असताना सुद्धा आपण लोक गप्प काय?